नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी इतिहासातील 11वा धडा समतेचा लढा याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील एक आहे, राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना यांनी केली. उत्तर आहे रखमाबाई जनार्दन सावे. 2 आहे, अमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष हे होते. उत्तर आहे साने गुरुजी. त्यानंतर 3 आहे, आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे होते. उत्तर आहे लाला लजपतराय. प्रश्न 2 आहे, टिपा लिहा. त्यातील एक आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे सामाजिक कार्य. उत्तर आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी दलितांच्या प्रगतीसाठी 1906 मध्ये डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. दलितांना स्वाभिमानी, सुशिक्षित आणि उद्योगी बनवणे हा त्यांच्या कार्याचा महत्त्वाचा भाग होता. तर उच्चवर्णीयांच्या मनातील दलितविषयक भ्रामक समजूत नष्ट करणे हा त्यांच्या कार्याचा दुसरा भाग होता. त्यासाठी त्यांनी मुंबईत परळ, देवनार या भागात मराठी शाळा, उद्योगशाळा काढल्या. त्यांनी पुणे येथे पार्वती मंदिरामध्ये प्रवेश सत्याग्रह, दलितांची शेतकी परिषद, संयुक्त मतदारसंघ योजना इत्यादी दलित वर्गाच्या हिताच्या चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. 2 आहे, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात केलेल्या सुधारणा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा काढला. मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. सभा परिषदांमधून दलित लोकांच्या हातचे अन्न घेऊन शाहू महाराजांनी रोटीबंदी जाहीरपणे धुडकावून लावली. त्यांनी त्यांच्या संस्थानात आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता देणारा कायदा मंजूर केला. त्यांच्या संस्थानात 22 फेब्रुवारी 1918 रोजी कोल्हापूर सरकारच्या गॅझेटमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध करून संस्थानातील बलुतेदारी पद्धती नष्ट केली. त्यामुळे कोणताही व्यवसाय कोणालाही करण्याची परवानगी मिळाली. प्रश्न 3 आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील एक आहे, सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. उत्तर आहे 1, आर्थिक व सामाजिक समतेच्या तत्वावर समाजाची फेररचना झाली पाहिजे असे साम्यवादी नेत्यांचे मत होते. 2 आहे, कामगारांच्या व शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य साम्यवादी तरुणांनी त्या काळात केले. तर 3, साम्यवादी चळवळीचा वाढता प्रभाव सरकारला धोकादायक वाटू लागला. त्यामुळे सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले.
2 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यांसारखी वृत्तपत्रे सुरू केली. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 1 आहे, स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वांवर समाजाची उभारणी करण्याचे ध्येय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाळगून होते. 2, सामाजिक समता आणि स्वाभिमानावर आधारलेली चळवळ त्यांना करायची होती. 3, त्या दृष्टीने समाजात जागृती घडवून आणणे आवश्यक होते. 4, दलितांच्या दुःखांना वाचा फोडायची होती. आपले हे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यासारखी वृत्तपत्रे सुरू केली. पुढील प्रश्न आहे 3, राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. उत्तर आहे, आसाममध्ये चहाच्या मळ्यातील कामगारांच्या दारुण अवस्थेविरुद्ध आंदोलन करण्यात आले. 1899 मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वेच्या कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी संप पुकारला. 2, वंगभंग आंदोलनाच्या काळात स्वदेशीला पाठिंबा देण्यासाठी कामगारांनी वेळोवेळी संप केले. 3, पहिल्या महायुद्धानंतर भारतात औद्योगिकीकरणामुळे कामगार वर्गाची वाढ झाली. त्यामुळे राष्ट्रव्यापी व्यापार कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. प्रश्न 4 आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक आहे, आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्त्वाचा का ठरतो? उत्तर आहे, आधुनिक भारताच्या वाटचालीत राजकीय स्वातंत्र्याच्या लढ्यात राजकीय पारतंत्र्याबरोबरच सरंजामशाही, सामाजिक विषमता, आर्थिक शोषण यांसारख्या गोष्टींनाही विरोध होऊ लागला. स्वातंत्र्याप्रमाणेच समतेचे तत्वही फार महत्त्वाचे आहे. त्या दृष्टीने शेतकरी, कामगार, स्त्रिया, दलित इत्यादी समाज घटकांनी उभारलेल्या चळवळी आणि समतेला महत्त्व देणारा समाजवादाचा प्रवाह यांचे योगदान मोलाचे ठरले. त्याचे भान ठेवल्याशिवाय आधुनिक भारताची जडणघडण समजू शकणार नाही. म्हणून आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्त्वाचा ठरतो. प्रश्न 2 आहे, पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य लिहा. उत्तर आहे, 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पीक बुडाले. शेतकऱ्यांची स्थिती हालाकीची झाली. शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी जागोजागी सभा मिरवणुका घेतल्या. कलेक्टर कचेरीवर मोर्चे काढले. याचाच परिणाम म्हणून 1942च्या क्रांतीपर्वात शेतकरी मोठ्या संख्येने सामील झाले. साने गुरुजींनी किसान कामगारांची एकजूट बांधली. धुळे, अमळनेर कामगार संघटनांची प्रबळ केंद्र बनवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे ते अध्यक्ष होते. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले करावे यासाठी त्यांनी पंढरपूर येथे आमरण उपोषण केले होते.
3 आहे, कामगारांनी उभे केलेले लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक कसे ठरले? उत्तर आहे, कामगार वर्गात समाजवादी विचारांचा प्रसार करून त्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद इत्यादी समाजवादी नेत्यांनी केले. 1928 साली मुंबईतील गिरणी कामगार संघाने 6 महिने संप केला. असे अनेक संप रेल्वे कामगार, ताक कामगार इत्यादींनी केले. कामगार चळवळीची वाढती शक्ती पाहून सरकार अस्वस्थ झाले. ही चळवळ दडपून टाकण्यासाठी कायदे करण्यात आले. अशा प्रकारे कामगारांचे लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक ठरले. जनसामान्यांच्या हितरक्षणासाठी ब्रिटिश सरकार उलथून टाकणे आवश्यक आहे, असे राष्ट्रीय सभेतील अनेक तरुण कार्यकर्त्यांना वाटू लागले. त्याचप्रमाणे आर्थिक व सामाजिक समतेच्या तत्वावर समाजाची फेररचना झाली पाहिजे अशी जाणीव होऊ लागली. या जाणीवेतून समाजवादी विचारसरणीचा उदय आणि विकास झाला. पुढे 4 आहे, स्त्रीविषयक सुधारणा चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर आहे, भारतातील समाजव्यवस्थेत स्त्रियांना दुय्यम स्थान होते. अनेक दुष्ट चालरीतीमुळे त्यांच्यावर अन्याय होत असे, परंतु आधुनिक युगात याविरुद्ध जागृती होऊ लागली. स्त्रीविषयक सुधारणा चळवळीत काही पुरुष सुधारकांनी पुढाकार घेतला. काळाच्या ओघात स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊ लागले. त्यांच्या स्वतंत्र संस्था, संघटनाही स्थापन होऊ लागल्या. पंडित रमाबाई, रमाबाई रानडे, डॉक्टर रखमाबाई, जनार्दन सावे यांनी काही संघटना स्थापन केल्या. वारसा हक्क, मतदानाचा हक्क इत्यादी प्रश्नांबाबत या संघटनांच्या माध्यमातून स्त्रिया चळवळ करू लागल्या. प्रांतिक मंत्रिमंडळामध्ये स्त्रियांचा समावेश झाला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारतीय संविधानात स्त्री पुरुष समतेचे तत्व स्पष्टपणे नमूद करण्यात आले.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.